नमस्कार मित्रांनो, welcome to S Class Education. खरं तर तुम्ही सगळ्यांनी आत्तापर्यंत निकालाची खूप वाट पाहिली होती आणि उद्या म्हणजेच तेरा मेला दुपारी एक वाजता तुम्हाला दहावीचा निकाल पाहायला मिळणार आहे. आता याच्या websites कोणत्या कोणत्या आहेत, या सगळ्या websites मी तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. त्या websitesवरती तुम्हाला हा निकाल पाहायला मिळणार आहे. उद्या म्हणजेच तेरा मेला दुपारी एक वाजता तुम्हाला हा निकाल पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. तर त्यासोबतच या ठिकाणी तुम्हाला जे निकालाच्या लिंक्स आहेत तिथे जाऊन काय काय करायचं असतं, तर तुमच्याकडे हॉल तिकीट असणारच आहे. हॉल तिकीटवरती असणार आहे तुमचा सीट नंबर आणि त्यासोबतच mother's name. So seat number आणि मदर्स नेम या दोन गोष्टी टाकून तुम्ही तुमचा निकाल बघू शकता. काही websitesवरती बर्थ डेट पण विचारली जाते. सो या दोन तीनच गोष्टी रिक्वायर्ड असतात तुमचा निकाल बघण्यासाठी. सो उद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे निकाल साधारणतः एक वाजता. सगळ्या लिंक्स नक्की चेकआउट करा, खूप साऱ्या लिंक्स असतात, सो जेणेकरून एकाच लिंकवरती जसं ट्रॅफिक येऊ नये आणि कंजेशन होऊ नये यासाठी. सो त्या लिंक्सवरती जाऊन तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे तर तो बघू शकता. या पत्रकामध्ये पुढे असं सांगितलेलं आहे की या संदर्भात पत्रकार परिषद होणार आहे मंगळवारी म्हणजेच तेरा तारखेला रोज तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता राज्य मंडळ कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आणि हे जे सगळं पत्रक आहे ते तुम्हाला शाळेकडून सुद्धा मिळणार आहे. सो ऑथेंटिक न्यूज आहे, कुठल्याही इतर अफवांवरती विश्वास नका ठेवू. उद्याच तुमचा रिझल्ट आहे दुपारी एक वाजता. सो नक्की रिझल्ट पहा आणि तुमचा रिझल्ट तुम्ही नक्की शेअर करू शकता आपल्या चॅनलवरती. Thank you so much and best of luck. Bye.